नमस्कार, मी सतीश कदम, प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आम्ही आत्ता आलो आहोत गवाने, मुक्काम गवाने, गवाने हायस्कूल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आज गवाने हायस्कूलचे चेअरमन यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत शून्य शिक्षकी शाळा झाल्याबद्दल. तर त्यांचे विचार आपण ऐकणार आहोत आणि त्यांच्या विचाराला आपलं सर्वांचं बहुमत दिसणार आहे असे त्यांचे विचार आणि थोर विचार आपण जाणून घेऊ.
नमस्कार. आपल्या चॅनलने मला या ठिकाणी संधी दिल्याबद्दल पहिल्यांदा मी मनपूर्वक आभार मानतो. खरोखरच एक धगधगता प्रश्न घेऊन आपण माझ्यासमोर आलात. माझ्याही मनात तो विषय होता, परंतु कसा आणि कुठे जावं हा मार्ग नव्हता आणि अशा वेळी आपलं चॅनल या ठिकाणी पुढाकार घेतं त्याबद्दल त्यांना धन्यवाद. मी गव्हाणे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ गव्हाणेचा अध्यक्ष. एकोणीसशे शहाऐंशी सालामध्ये आमची संस्था सुरू झाली, तेव्हापासून मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि एकोणीसशे शहाऐंशीच्या नंतर सत्याऐंशी सालामध्ये आठवीचा वर्ग सुरू झाला. पहिल्या वेळी विनादान तत्वाची आम्हाला भान टक्कर द्यावी लागली आणि मग अनुदान तत्वावर शाळा सुरू झाली. शासनानं आता नवीनच चोवीसच्या पत्रपत्रका परिपत्रकाप्रमाणे काही शाळांची पटसंख्या कमी झाल्यामुळे त्या शून्य शिक्षकी शाळा केलेल्या आहेत. आणि शून्य शिक्षकी शाळा हा शब्द ऐकल्यानंतर खरोखरच माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला ही शाळा आहे की कार्यालय आहे की आणि कुठला कारखाना आहे असं वाटलं. कारण ज्या शाळेत शिक्षकच नाहीत त्या शाळेचे विद्यार्थी आणि असलेल्या सगळ्या समाजातील लोक यांच्यामध्ये फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमच्या शाळेचा पट हा कमी झाल्यामुळे शून्य शिक्षकी शाळा आपण करतात, परंतु चोवीसच्या पूर्वी जी संच मान्यता आपण दिलेली आहे आणि कार्यरत असलेल्या शिक्षकांप्रमाणे ती पटसंख्येवर आधारित दिलेली असताना तेही पूर्वीचे शिक्षक तुम्ही कमी करताय, हे खरोखरच एक आश्चर्यजनक आहे. आणि ही आमची पटसंख्या कमी होण्यामागचा प्रश्न असा आहे की देवगड तालुका हा ग्रामीण भागातला अगदी डोंगराळग्रस्त भाग आहे. आमच्या वाड्या वस्ता दूर दूर असल्यामुळे शाळा सुद्धा दूर दूर आहेत आणि त्यामुळे त्या मुलांची आबाळ होऊ नये म्हणून काही पालक या पाच गावातले गव्हाणे, नाद, वेळगिवे, वाघिवरे, दारुम, शिरवली या पालक एक येऊन या ठिकाणी कुठेतरी आपल्याला शैक्षणिक सुविधा उपलब्ध करावी आणि म्हणून शेतकरी लोक, काबाड कष्ट करणारे लोक, श्रमजीवी लोक एकत्र आले आणि आपल्या घामातून पैशातून या ठिकाणी त्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी इमारती बांधल्या. इमारती बांधत असताना किती कष्ट सहन करावे लागले ते त्या त्या शेतकऱ्यांना माहिती आहे. वेळोवेळी पदरमोड करून आम्ही शाळा उभ्या केल्या आणि आता ह्या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत आणि आमची मुलं आठ ते दहा किलोमीटर पायी अंतर न चालण्याची क्षमता असल्यामुळे जवळ घराजवळ शाळा असावी या हेतूने आम्ही या शाळा निर्माण केल्या. त्या शाळेच्या इमारती असून आम्हाला काही फायदा होणार नाही. आमच्या मुलांचं समायोजन करा, परंतु समायोजन केलेली मुलं पुढे भविष्यात किती शिक्षण घेतील आणि शाळेच्या मुख्य शिक्षण प्रवाहात राहतील हा मोठा प्रश्न आहे. मुली तर पूर्णपणे शिक्षण बंद होणार आहेत, मुली या घरीच थांबणार आहेत. आणि आठ ते दहा किलोमीटर दूरवर जाऊन आणि घरापासून शाळेचं अंतर लांब असल्यामुळे दिवसभर त्या बाहेर राहणं या स्त्री म्हणून त्या मुलींवर बंधनं पडतील आणि मुलींचं शिक्षण बंद होईल. समायोजन केलेली मुलं त्या शाळेत जातील की न जातील याचा विचार शासनाने केलेला नाही. आणि असं समायोजन विद्यार्थी तुम्ही पाठवलात, तुमचे कर्मचारी दुसऱ्या शाळेत पाठवलात, परंतु ज्या उदात्त हेतूने या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी या इमारती उभ्या केल्या त्या इमारतीचं काय करणार आहात? त्या इमारती उभी करताना जे घाम गाळावा लागला त्या घामाचं मोल या ठिकाणी तुम्ही मान्य केलेलं नाही. आणि अशा वेळी या देवगड सारख्या ग्रामीण भागामध्ये अगदी डोंगराळ भागातल्या विभागामध्ये जर शाळा बंद झाल्या तर पुन्हा एकदा आपल्याला साक्षरता अभियान सुरू करावं लागेल आणि मुलांना साक्षर करावं लागेल. मला एक गंमत वाटते, शासनाने की विचार केलेला नाही. आमची पटसंख्या कमी होण्याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याने कुटुंब नियोजनाच्या अभियानामध्ये प्रामुख्याने शंभर टक्के काम केलं म्हणून ही कुऱ्हाड आम्ही आमच्या पायावर मारून घेतली की काय असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागलाय. कारण कुटुंब नियोजनाचं चांगलं काम झाल्यामुळे आता एक अपत्य, जास्तीत जास्त दोन अपत्यावर लोक थांबतात, कारण त्यांना आता माहिती झालेलं आहे. मग आम्ही हे जे काम केलं शासनाच्या नियमाप्रमाणे ते चुकी केली का हा विचार करावा लागेल. आणि म्हणून अशा प्रकारच्या अभियानामध्ये आम्ही भाग घेतला, साक्षरता अभियानामध्ये भाग भाग घेतला, सिंधुदुर्ग जिल्हा शंभर टक्के साक्षर केला. या साक्षर करण्यामध्ये माझ्या शिक्षकांचं, संस्था चालकांचं, गावातील ग्रामस्थांचं आणि तरुण मंडळींचा मोठा सहभाग होता. आणि अशा कार्यामध्ये आम्ही भाग घेत असताना जर या शाळा बंद झाल्या तर मग प्रौढ वर्ग चालवण्याची पाळी शासनावर का आली? निरक्षर मुलं जी आहेत ती शोधून काढून त्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्याचा उद्देश शासनाचा नक्की काय आहे आणि चालू असलेल्या शैक्षणिक संस्था बंद करून शासन काय साधन करणार, साध्य करणार आहे हा प्रश्न आहे. ज्याच्या डोक्यात हा शून्य शिक्षकी शाळा हा विचार आला तो खरोखरच शिकलेला होता का? त्याने खरोखर शिक्षण घेतलं का? आणि त्याला खरोखर शिक्षकाला शिक्षणाचं महत्व, त्याच्यामधला शिक्षक हा महत्वाचा भाग आहे याची त्याला कल्पना होती का, हा विचार होतो. आणि म्हणून आम्ही जे शून्य शिक्षकी शाळा माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चाळीस झालेल्या आहेत त्याच्यापैकी पाच शाळा माझ्या देवगड तालुक्यातल्या आहेत. आम्ही सगळेजण एकत्र येऊन फार मोठा उठाव करून उद्या मंत्रालयावर धडक द्यायची पाळी जरी आली तरी सुद्धा आम्ही तिथे पोहोचणार आहोत. आणि या शिक्षण मंत्र्यांना माझ्या जिल्ह्यातील आमच्या पालकमंत्रींना, माझा आमदार आहेत तेच पालकमंत्री आहेत त्यांना, एवढंच काय तर मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणून धडकण्याची आम्ही तयारी करतो. आणि म्हणून याचा लवकरात लवकर विचार होऊन शून्य शिक्षकी शाळेचं जे परिपत्रक शासनाने काढलेले आहे त्याचं त्वरित त्यांनी थांबवून पुन्हा त्या शाळा सुरळीत कशा चालतील याकडे लक्ष द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you sir, थोडक्यात आपण माहिती दिल्याबद्दल. सबस्क्राईब करा.